Yeah. दादा थँक्यू okay. दादा आज ताईंचा वाढदिवस आहे शुभेच्छा काय द्या मी जसं संघर्ष योद्धा होतो तर संघर्ष योद्धाचे ढाल हे माझे दर्वापासले होते तिने यावेळेला मला अनेक वेळा सांगितलं की डोक्यावर बर्फ ठेवा थोडा सहाय्य ठेवा कुणाला चिडून नाका मी तुमच्या हातामध्ये आहे तुमचं सगळं खरं आहे परंतु आपण जनतेला बरोबर घेतलं पाहिजे तुम्ही सांगायची पद्धत जरा थोडी बदलली पाहिजे आणि या वास्तव्यानं ते सामोरं माझ्या पाश्चात्याने अनेक खिंड घडवली आणि खूप मोठं जर आमच्या कुटुंबाचा या खालच्या याच्यामध्ये आमचा सन्मानाचा टक्का घसरवण्याचा प्रयत्न आमच्या घाला घालायचा प्रयत्न काही लोकांनी केला मग त्याच्यातून आमचं कुटुंब नाही माझी धर्मपत्नी असेल माझ्या आईवडील असतील माझे भावंडा असतील माझ्या दोन्ही कन्या असतील दाभाई असतील या सर्वांनी या बाबतीमध्ये मला सतत बळ दिलं माझ्या जवळचे सर्व हितचिंतक होते कार्यकर्ते होते यांनी कुठल्याही बदनामीला आपल्या मनावर न घेता माझ्यावर तमाम शिवभक्तांनी किंवा माझ्या सहकार्यांनी माझ्यावर आम्हाला वृद्धांनी आणि विषय म्हणजे महिला ज्या तालुक्यातल्या या सर्वांनी माझ्या प्रचंड विषयाला आणि या निवडणुका आपल्याला ही निवडणूक आपल्याला शंभर टक्के या निवडणूक आपल्याला यशस्वी करता आली त्यामुळे मला धन्यवाद व्यक्त द्ण्य। केले पाहिजे माझ्या धर्म पद्धतीचे की माझ्या पंचत्तेने हा फिल्ला लढवला आणि या संघर्षाचा किंग लढा तिने जिंकला पण माझ्या यशाचे गणे माझ्या यशाच्या किंगमेकर जे कोण आहेत तर ते माझे सर्वसामान्य केंद्रबिंदू असलेली जनताच आहे आम्ही दोघंही आमच्या जनतेला श्रेय देऊ खरे किंगमेकर आमची जनता आहे आज मंत्रिपद दादांना मागण्यासाठी शिवजन्मभूमीतून असंख्य मावळे या ठिकाणी आलेले आहेत काय भावना आहे तुमच्या जुन्नर तालुक्यात पहिले जे कामगार मंत्री होते शाहू शेखाई त्याच्यानंतर परत जुन्नर तालुक्याला मंत्रिपद आलेलं नाही आता दादा ह्या दा इलेक्शनमध्ये निवडून आलेले आहेत तर आपल्या सगळ्या जनतेची पण इच्छा आहे आणि आमच्या सगळ्यांची आमच्या धर्मपत्नीला कल्पना नाही की जुन्नर विधानसभा जे निवडून गेली आता मग त्याच्यात एकाही माणसाला अजून मंत्रीपद आले नाही साबरबाई या गाव तालुक्याचे सपत्र होते मुंबईच्या विधानसभेमध्ये निवडून आलेले होते त्यामुळे किल्ले शौदेरी जुन्नर विधानसभेला अजूनपर्यंत हे मानाचं पान पाहिजे होतं ते काय अजून महाराष्ट्राच्या तक्तावर आलेलं नाही त्यामुळे महाराष्ट्राच्या तख्तावर जर माणसं पान द्यायचा असेल तर शौदेरीचा समाविष्ट यावेळेला शिवशाही सरकारने आपल्या दरबारामध्ये केलाच पाहिजे कारण महाराष्ट्राच्या निर्मितीचा सुवर्ण कलश हा महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री केला श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी हा सुवर्ण कलश आपल्या किल्ले श्रमजीव एक मे एकोणीस आला तिथून पुढे तिथं कॅबिनेट झाली तिथून बलशाली आणि गौरवशाली महाराष्ट्राची स्वप्न पाहण्यात आली आणि महाराष्ट्र शासनामध्ये तर एक प्रोटोकॉल केला एक राजशिष्टाचार की एकोणीस फेब्रुवारी ही जागतिक शिवजयंती होईल शासकीय शिवजयंती होईल त्याप्रमाणे राजशिष्टाचार घेऊन राज्याचे जे प्रथम नागरिक आहे म्हणजे मुख्यमंत्री त्यांना दरवर्षी मानवंदना द्यायला शौर्य यावंच लागतं त्यामुळे शिवलेचं हो आजात महत्व आहे त्याच्या छत्रपती शिवरायांच्या जन्मामुळे त्यामुळे या महायुती सरकारला माझी विनंती आहे की आपलं जे शिवशाही आहे शिवशाही नेहमी सांगत असतं की आम्ही छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद घेऊ आणि जनते म्हणून सरकारची सरकार आमच्याला प्रस्थान करण्याची मागणी करू आशीर्वाद या शिवशाही सरकारने छत्रपती शिवरायांकडे मागितलेला आहे छत्रपती शिवरायांच्या भूमीला वंचित ठेवता येणार नाही पंच्याहत्तर वर्षापैकी साठ वर्ष हे काँग्रेसच्या सरकारने काम केलंय पण त्यांच्या लक्षात आलं नाही तर इथे शिवभूमीला न्याय दिला पाहिजे पण छत्रपती शिवरायांचा ज्यांनी आतापर्यंत जय जयकार केला हे सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे असतील किंवा उन्हा आदरणीय नरेंद्रजी मोदी असतील अटल बिहारी वाजपेयी साहेब असतील ही सगळी मंडळी शिवरायांच्या दिशेने आता आलेली आहे शिवरायांच्या बाबतीमध्ये या आराध्य देवतेचा सन्मान सातत्याने कोण आपण सरकार चालवलेली आहे पण त्या सरकारमध्ये शिवनरी काय नाही हा प्रश्न आज आम्ही उपस्थित केलेला आहे त्यामुळे शौनरीला हे मानाचं मान मिळालं पाहिजे आणि या वेळेच्या मध्ये छत्रपती शिवरायांच्या या जन्मभूमीला हे अभय स्थान मिळालं पाहिजे आगळ स्थान मिळालं पाहिजे मंत्रिपद झालं पाहिजे ही आमची सर्वांची चालना आहे आज योगायोगाने यशवंतराव चव्हाण साहेबांची पुण्यतिथी बघा पंचवीस नोव्हेंबर म्हणजे यशवंतराव चव्हाणांची पुण्यतिथी त्यामुळे या पुण्यतिथीला सरकारमध्ये होणाऱ्या घटनामध्ये विदेशा सेवाभावात देवेंद्रजींचा सुद्धा प्रचंड प्रेम या मतदारसंघावर आलेले मागेला जो काही विकास झाला तो देवेंद्रजींनी केला आणि आता एकनाथ शिंदे साहेबांनी जे चळवळीतून जे राजकारण उभं केलं ते सुद्धा एक प्रचंड शिवभक्त आहे सा त्यांच्या नसानासामध्ये छत्रपती शिवरायांचा वारसा आहे त्यांनी कुठलेही काम करायचं का म्हटलं शब्द द्यायचा म्हटलं जनतेला सा त्यांनी सांगितलं की मी छत्रपतींची शपथ घेतो आणि छत्रपतींना मांडणारी ही मंडळी छत्रपतींच्या असलेल्या गादीला निश्चितपणे न्याय देतील असं मला दादा तुमचं देवेंद्र फडणवीस साहेबांशी काय बोलण्यात आले का मी सगळ्यांशी बोललो आहे बोलणं चालू आहे बोलण्याची प्रक्रिया आहे अनुष्य शासनामध्ये या युतीचं सर्व काही ठरायचं आहे पण आपण आपली भूमिका सकाळ सुरू मांडलेली आहे काही दोन हजार चौदाची निवडणूक तुम्ही पाहिली दोन हजार एकोणीस ची निवडणूक पाहिली आम्ही पण तुम्हाला त्या दोन्ही निवडणुकांमध्ये पाहिलं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमधल्या सीमाताई जरा वेगळ्या वाटल्या काय करा बघितलं तर निवडणुका होत असताना मुंबईत थोडस मला या गोष्टीची माहिती होती आणि मुळातच मी जसं सांगते की आमदारकीच पद आहे मुळात कामाचं पद आहे विकासाचं पद त्यामुळे ह्या गोष्टी मी मला माहिती होत्या आणि हेच बोलण्याचं हे म्हणजे जे आपण कॉन्फिडंटली जे म्हणू शकतो जर कदाचित दादांची कामच नसली असती तर मी काय प्रचार केला पण तुम्ही यावेळेच्या प्रचारामध्ये तुमच्या भूमिका ठोस होत्या आत्मविश्वास दांडगा होता हे <laughs> मागच्या निवडणुकांमध्ये नव्हतं पण ह्या निवडणुकांमध्ये तुमचा आत्मविश्वास फार होता मागच्या निवडणुकांमध्ये असे काही आरोप आणि प्रत्यारोप झालेच नाही जे ह्या निवडणुकीमध्ये झाले जे अजिबात कोणालाही पटले नाही जनतेला पण पटले नाही त्यामुळे माझा आत्मविश्वास होता तेव्हाही होता आणि आताही नामदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीची योजना फार प्रभावीपणे राबवली आज तुम्ही लाडकी बहीण म्हणून एकनाथ शिंदेकडे काय मागणार आहात आपल्या जुन्नर तालुक्यासाठी आपल्या मालबाप जनतेसाठी आपल्या तालुक्याला मंत्रीपद द्यावं एवढी इच्छा आहे सगळ्यांच्याच बनवून आहे